मी सागर कदम. आज आपण गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या गावामध्ये आलो आहे. राहुल पाटील यांच्या प्लॉटवर आलेलो आहे आपण. त्यांनी Dr. Bawasakar टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरलेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना रिझल्ट कसा आला. तुमचं नाव सांगा पहिला.
माझे नाव राहुल पाटील. आपण राहुल पाटील, गाव गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपल्या प्लॉटमध्ये झाडं किती आहेत?
550 झाडं.
व्हरायटी कोणते?
वराठी भगवाई.
बघ आहे का? बरं, आपण किती वर्ष झालं डाळिंब शेती करता?
5 वर्ष झालं.
बरं, हा प्लॉट कितवा तो तुमचा बाहेर धरलाय?
दुसरा बहार झाला.
बरं बरं, मग तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
थायवर, क्रॉप शायनर, रायपनर, न्यूट्रोट्रोन वापरले आपण. 5 मिलियन वापरले आपण.
किती मिलियन डोस घेतले? 5 मिलियन वापरले. किती दिवस झालं स्प्रे घेऊन?
10 दिवस झाले स्प्रे घेऊन.
बरं बरं, मग कसं वाटलं तुम्हाला, काय झालं जरा सांगता का?
साईज, कलर, गोडवा, वजन चांगला आले.
चांगला आहे. बरं बरं, त्यामुळे दर तुम्हाला कसा भेटला?
दर आपणाला 120 रुपये भेटला.
बरं बरं, आणि जर तुम्ही शेतकरी आणखी खालनं ड्रिप आणि काय काय वापरलं बावस्कर टेक?
जर्मनेटर सोडले आपण ड्रिपमधून, प्रत्येक महिन्याला 1 लिटर सोडले.
बरं बरं बरं, मग शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता Dr. Bawasakar टेक्नॉलॉजीबद्दल?
त्यांनी पण हे प्रोडक्ट वापरावे एवढी अपेक्षा आहे.
बरं बरं बरं, ठीक.
आणि रिझल्ट भरपूर आहे.
बरं,
10 दिवसात शक्य नाही एवढा कलर, गोडवा किंवा अशी साईज 10 दिवसात.
म्हणजे 10 दिवसात तुम्ही स्प्रे देऊन झाला, या एक स्प्रे काढलेला तेवढ्यात तुम्हाला एवढा फरक वाटतोय.
हा हो, आपलं हिरवं गार होतं फळ.
बरं, हां हां,
10 दिवसात एवढा आपल्याला कलर आलाय.
मग इथून पुढे मग तुम्ही सुरुवातीपासून जे घेणार चालू करून?
सुरुवातीपासूनच वापरणार आहे आपण इथून पुढं.
ओके ओके ओके, चालते चालते. तुम्ही पण सांगा शेतकऱ्यांना पण सुरुवातीला पासून वापर Dr. Bawasakar टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरावे असे विनंती. ओके.